हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
तर हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज म्हणजे ह्या 2 दिवसाचे व्हिडिओ आहेत ते मी कंबाईन एका दिवशी टाकत आहे, कारण बघा छोटे छोटे व्हिडिओ झाले असते जर मी बनवला असता तर. तर आपली जेव्हा पूजा बंद असते, एकतर काही पिरियड्स म्हणा किंवा इर्दी सुतूक झाल्यावरती आपली पूजा बंद असते. मग मी ठरवलं की आपण आता काय करूया की पूर्ण देवघराची छान साफसफाई करून घेऊया. तर मी पूर्ण म्हणजे डीप क्लिनिंग मी देवघराची मला करायची होती. त्यामुळे बघा मी खालचं जे फरशी आहे तीसुद्धा छान घासून घेतली आणि जे भिंतीला डाग पडले होते थोडे तेही मी घासून घेतले, जेणेकरून म्हणजे पूर्ण स्वच्छ करायचं होतं आणि पूर्ण डीप क्लिनिंग करायची होती आणि सगळे दिवे वगैरे सगळं घासायचं होतं आणि देवही मला उजळवायचे होते. तर मग सर्वच गोष्टी म्हणजे सगळं देवघर मी बाजूला करून पूर्ण डीप क्लिनिंग केली होती आणि सगळे दिवे या पद्धतीने मी एका भांड्यामध्ये जमा केले आणि सगळे दिवे घासून मग त्यांना म्हणजे तसेच ठेवले, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निघून जाईल, पुसून छान मग परत वापरायला घ्यायचं. कारण जेव्हा आपण अशा गोष्टी करतो तेव्हा खूप निर्मळ वाटतं आपल्यालाही. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मला हे खूप दिवसापासून बनवायची होती, कारण माझी जी आपले 7 कवळ्यांची जी काय पोटगी आपण बनवतो तर ती थोडी म्हणजे होती चांगली, पण मला असं वाटत होतं की थोडी डिझायनिंगमध्ये जर आपण बनवलं तर आपल्यालाही खूप छान वाटतं बघायला आणि खूप म्हणजे प्रसन्न वाटतं जर आपण जेव्हा आपल्या घरामध्ये अशा डेकोरेटिव्ह वस्तू करतो. म्हणजे अगदी साध्या सरळ सोप्या आहेत या वस्तू, परंतु आपण जर अशाच साध्या साध्या वस्तूंना छान डेकोरेटिव्ह केलं तर बघायलाही छान वाटतं. आणि म्हणतो ना कुठलीही गोष्ट ही बघून किंवा आपण एखादी पूजा मांडली आणि ती खूप सुरेख किंवा खूप डेकोरेटिव्ह केली तर ती बघायलाही खूप छान वाटतं आणि खूप मनाला प्रसन्न वाटतं. तर मला असं काहीतरी वेगळं करायचं होतं. तर मी काय केलं, मला पोटगीच बनवायची होती. म्हणजे तुम्ही साध्या अशा कापडामध्ये, चौकोनी कापडामध्ये सुद्धा बांधू शकतात, काही नाही, परंतु मला असं काहीतरी वेगळं करायचं होतं. त्यामुळे मी काय केलं, त्या पोटगीला अशी छान लेस लावून घेतली आणि मशीन माझी थोडी खराब झाली असल्यामुळे मी ही हाताने शिवून घेतलं आणि ह्या पद्धतीने पूर्ण गोलाकार मध्ये एक वाटीच्या साहाय्याने आकार कट करून घेतला आणि या पद्धतीने पूर्ण लेस लावून घेतली. आणि ती जी दोरी आहे म्हणजे जसं पिवळ्या आपल्याला पिवळ्या दोऱ्यातच शिवायची असते, पण लेस मी फक्त ही लाल कापडामध्ये बांधली आणि खाली मी जी दोरी लावणार आहे तीसुद्धा पिवळ्याच रंगाची आहे, तर तीसुद्धा मी अशी लावून घेतली. बघा जी दोरी आपली मिळते बाजारात, त्याला आपण म्हणतो लटकन लावण्यासाठी जी मिळते, तर ती मी हे जी तुम्ही धामण म्हणता का, मी त्या धामणाच्या साहाय्याने ती दोरी पूर्ण लावून घेतली. आणि ह्यानंतर बघा आपली अशी पोटगी तयार होते, खूप सुंदर दिसते ही देवघरावरती आणि खूप म्हणजे बघायलाही खूप छान वाटतं. आणि मंगळवारी आणि शुक्रवारी त्यावरती आपण सेवा करतो. तर मला असं काहीतरी करायचं होतं, तरी म्हणजे झाली खूप छान, तरी थोडंसं मला असं वाटलं की अजून आपण लेसमधूनही लावायला हवी होती, जेणेकरून ते एक फुलाचा आकार तयार होईल, जसं कमळाचे पानांचा आकार असतो तसं. परंतु अशीही खूप छान झाली. अजून त्याला डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी मी त्याला खाली असे व्हाईट कलरचे मणी लावले, जेणेकरून छान अशी एकदम मस्त अशी पोटगीसारखी बघा ती तयार झाली. आणि या पद्धतीने बघा गाठ मारल्यावरती छान पोटगी होते. मी देवघरावरती सुद्धा तुम्हाला ठेवून दाखवते. बघा यामध्ये आता मी कवळ्या ठेवल्या आणि बघा ही पोटगी किती सुंदर तयार झाली. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला मला खूप आवडतात, जेणेकरून त्या छान डेकोरेटिव्हही दिसतात आणि म्हणजे खूप सुंदर वाटतं आपल्याला, हे प्रसन्न वाटतं. तर ह्या पद्धतीने बघा मी अशी देवघरावरती वाटतं. आणि त्यानंतर बघा स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा आणि तो जो कापड आहे तो मी तोच यूज केलेला आहे पोटगी बनवण्यासाठी. म्हणजे मी तो त्याचा ड्रेस मागच्या वर्षी शिवला होता महाराजांसाठी. खूप सुंदर अशी मूर्तीसुद्धा सुरेख वाटतं असं जेव्हा म्हणजे फेटा, त्यानंतर महाराजांचा ड्रेस आणि असं सर्व जर सुशोभीकरण केलं ना तर आपल्यालाही पूजा करताना खूप प्रसन्न वाटतं. तर तुम्हाला कशी वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.